कुमठे येथील श्री सिध्देश्वर पूर्व प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. प्रारंभी मुख्याध्यापिका जयश्री शाबादे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर लहान गटातील प्रियंका सिद्धाराम कोळी या बालचिमुकलीने सावित्रीबाई फुले यांचा परिचय करून दिला. तर शिशुवर्गातील मुलींनी सावित्रीबाईंच्या वेशभूषा परिधान करून बेटी बचाव बेटी पढाव, मुलींनो शिका, खूप खूप शिका असा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सारिका हारके, ज्योती वैद्य, सुनीता हारके, दिव्या पाटील, गीता पवार या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
माझे नाव प्रियंका सीताराम कोळी. मी आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणणार आहे. सर्वप्रथम विद्येची जननी सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव खंडोजी निवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंच्या